रोजची कामं झाल्यानंतर थोडासा वेळ घराची साफसफाई आणि आवरणाला देतो. पण तसं पाहायला गेलं तर घर स्वच्छ करणं हे अगदीच कंटाळवाणं काम वाटतं. पण तुम्ही काही टिप्स फॉलो करून तुमचं घर अगदी चांगल्या पद्धतीने देखील सजवू शकता किंवा साफ ठेवू शकता. घर स्वच्छ करण्यासाठी तुम्ही वेळापत्रकही बनवू शकता. तुमच्या नियमित दिनचर्यामध्ये घराच्या साफसफाईचं वेळापत्रक ठरलेलं असेल तर तुमचं घर फारसं अस्वच्छ होणार नाही. तर घर झटपट साफ करण्याच्या काही सोप्या टिप्स आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नंबर 1, नियमित साफसफाई. नियमित घराची साफसफाई केल्याने तुमचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचेल. तुमचे shower heads, washing machine, fridge किंवा डिशवॉशर असेल आणि ड्रेन्स वेळोवेळी साफ केल्याने अडथळे टाळण्यास नक्कीच मदत होईल आणि त्यांची वेळोवेळी साफसफाई केल्यामुळे ते रोज खराबही होणार नाहीत. नंबर 2, खिडकी. लिक्विड सोपच्या साहाय्याने खिडकी साफ केल्यानंतर तुम्ही ते पेपर किंवा कापडाच्या साहाय्याने पुसा. यामुळे काचेची पारदर्शकता वाढेल आणि खिडकीही खूप चमकेल. तुम्ही दर 2 दिवसांनी खिडकीची साफसफाई केलीच पाहिजे, त्यामुळे तुमचा साफसफाई करण्याचा वेळही वाचेल. नंबर 3, सिंक. सिंकमध्ये सोडा पसरवल्यानंतर जुन्या टूथब्रशने ते घासून काढा. यामुळे सिंकला तुमच्या चकाकी येईल. सिंकच्या बिळामधून घाणेरडा वास येत असेल तर त्यात लिंबूचे तुकडे घालून चांगलं घासून घ्या. यामुळे ही सिंक स्वच्छ होईल. सिंकची रोजच्या रोज साफसफाई करण्यास विसरू नका. नंबर 4, घराभोवती स्वच्छता. आठवड्यातून एकदा तरी व्हॅक्यूम क्लीनरने घराभोवती स्वच्छता करा. त्यामुळे घराच्या आजूबाजूला धूळ साचत नाही आणि धुळीपासून ॲलर्जीही टाळता येते. घरातील ओला कचरा आणि सुका कचरा रोजच्या रोज बाहेर काढून वेगवेगळा ठेवा. नंबर 5, गादी. गादी धुणं केवळ अशक्यच आहे. ती मळू नये म्हणून आपण त्यावर कवर टाकतो. कवर कितीही धुतलं तरी मूळ गादी काही स्वच्छ केल्या होत नाही. अशा वेळी तुम्ही baking soda आणि व्हॅक्यूम क्लीनरच्या मदतीने गादी स्वच्छ करू शकता. नंबर 6, कार्पेट. कार्पेट धुणं शक्य नसतं. व्हॅक्यूम क्लीनरने त्याच्यावरची धूळ स्वच्छ केली जात असली तरी डाग अनेकदा तसेच राहतात. अशा वेळी venegar आणि पाण्याचं मिश्रण तयार करून त्या कार्पेटवर स्प्रे करा आणि त्याच्यावर ओल्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्या. तुम्हाला कार्पेट नवीन असल्यासारखंच जाणवेल. पण तुम्ही या कार्पेटची स्वच्छता वेळोवेळी आणि नियमित केली पाहिजे. नंबर 7, अस्वच्छता होणार नाही याची काळजी घ्या. तुमच्या सवयी बदलणे तुम्हाला कठीण जाऊ शकतं, पण तुम्ही कचरा कमी कसा होईल यासाठी प्रयत्न करू शकता. त्यामुळे तुम्हाला कमी स्वच्छता रोज करावी लागेल. हे लक्षात घ्या की कमी अस्वच्छता असेल तर तुमचा वेळही जास्त वाया जाणार नाही.